तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आपण सगळे सुंदर दिसावं, चेहरा तजेलेदार आणि तरुण दिसावा अशी इच्छा बाळगतो. पण जसं जसं वय वाढतं तसं तसं चेहऱ्यांवरती बारीक रेषा, सुरकुत्या आणि त्वचेचं निस्तेजपण दिसू लागतं. काही लोकांमध्ये या सुरकुत्या तीस ते पस्तीस वयातच दिसायला लागतात, तर काहींच्या त्वचेवर उशिरा परिणाम दिसतो. पण खरा प्रश्न असा आहे की सुरकुत्या येणं टाळता येतं का, आणि जर टाळता येत असेल तर त्यासाठी कोणते वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक उपाय करायला हवेत? आज आपण हे सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, चेहऱ्यावरती सुरकुत्या का दिसतात याचं उत्तर केवळ वयाशी जोडून चालणार नाही, तर खरं म्हणजे आपल्या रोजच्या सवयी, जीवनशैली आणि मनस्थिती ही देखील त्वचेला मोठ्या प्रमाणात प्रभावित करतात. सततचा तणाव मनाला नाही तर शरीराला सुद्धा थकवतो. त्यामुळे हार्मोनल संतुलन बिघडतं आणि त्याचा थेट परिणाम त्वचेवर दिसतो. त्याचबरोबर रात्रीची झोप अपुरी असेल तर शरीराला पुनरुत्पादनाची संधी मिळत नाही आणि त्वचेवरती लवकर थकवा आणि सुरकुत्या दिसतात. चुकीच्या आहाराची सवय, जास्त तेलकट, तळलेले किंवा जंक फूड खाणं यामुळे शरीरात विषारी द्रव्य साचतात. त्यातच जास्त उन्हात फिरणं, धूम्रपान करणं किंवा प्रदूषणात राहणं यामुळे त्वचेतील कोलेजन कमी होतं आणि चेहऱ्यांवरती रेषा उमटू लागतात. तर मित्रांनो, आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्वचा ही शरीराचा आरसा आहे. जर पचन व्यवस्थित नसेल, रक्त शुद्ध नसेल, धातू योग्य रीतीने तयार होत नसतील तर त्याचं सर्वात पहिलं लक्षण चेहऱ्यावरती उमटतं. म्हणून फक्त बाहेरून महागडी क्रीम्स, लोशन लावून उपयोग नाही, तर खरी काळजी आतून घेणं गरजेचं असतं. शरीर शुद्ध राहिलं तर रक्त निर्मळ राहतं आणि आहारातून योग्य पोषण मिळालं तर त्वचा आपोआप निरोगी आणि टवटवीत दिसते. म्हणजे आपल्या शरीरावरील सुरकुत्या टाळायच्या असतील तर बाह्य सौंदर्यावर खर्च करण्यापेक्षा शरीराची आतली शुद्धता आणि पोषणाकडे लक्ष देणे हीच खरी गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, आता आपण थोडं विज्ञानाच्या नजरेतून जर बघितलं तर सुरकुत्या हा एक नैसर्गिक पण टाळता येण्याजोगा बदल आहे. आपल्या त्वचेत कोलेजन नावाचं एक प्रथिन असतं, जे त्वचेला घट्टपणा, मऊपणा आणि लवचिकता देत असतं. पण जसं जसं वय वाढतं तसं तसं या कोलेजनचं प्रमाण कमी होऊ लागतं. त्वचेतील पेशींना नवीन ऊर्जा मिळवणं मंदावल्यामुळे चेहरा हळूहळू सैल पडतो आणि रेषा उमटतात. एवढ्यावरच न थांबता आपल्या आजूबाजूचं वातावरण देखील यात मोठी भूमिका बजावत असतात. सूर्यप्रकाशातील अल्ट्राव्हायोलेट किरणं त्वचेतील कोलेजन तोडतात. यासोबत प्रदूषणामुळे निर्माण होणारे फ्री रॅडिकल्स हे पेशींना हानी पोहोचवतात आणि चुकीच्या आहारामुळे शरीराला आवश्यक अँटीऑक्सिडंट्स मिळत नाही. या सगळ्यांचा परिणाम म्हणून त्वचेचं नैसर्गिक संरक्षण कमजोर होतं आणि सुरकुत्या लवकर दिसू लागतात.
आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर शरीरातील धातू आणि रस व्यवस्थित असतील तर त्वचा निरोगी राहते. म्हणजे सुरकुत्या ही फक्त बाह्य कारणांची देणगी नसून शरीराच्या आतल्या असंतुलनाचाही प्रतिबिंब असते. त्यामुळे फक्त बाहेरून उपाय करणं पुरेसं ठरत नाही. आहारातून पोषण मूल्य असलेले पदार्थ, पुरेशी झोप, तणावमुक्त जीवनशैली आणि आयुर्वेद सांगतो तशी दिनचर्या यांचा अवलंब केला तर त्वचेचं कोलेजन टिकून राहतं आणि चेहरा अधिक काळ तरुण दिसतो. म्हणजेच निरोगी सवयी ह्याच सुरकुत्या रोखण्याचं खरं वैज्ञानिक उत्तर आहे. मित्रांनो, आता आपण उपायाकडे वळूया. चेहऱ्यावरती सुरकुत्या टाळायच्या असतील तर सगळ्यात पहिली पायरी म्हणजे आपल्या आहाराची काळजी घेणं. आयुर्वेदानुसार शरीरातला रसधातू शुद्ध आणि पोषणयुक्त असेल तर त्वचेचं आरोग्य दीर्घकाळ टिकतं. म्हणून दैनंदिन जीवनामध्ये दूध, तूप, आवळा, हळद, बदाम, अक्रोड यासारखे पदार्थ नक्की असावेत. हे अन्नपदार्थ फक्त पोषण देत नाही तर शरीरातील अँटीऑक्सिडंट्स वाढवतात, ज्यामुळे त्वचेचं अकाली वार्धक्य थोपवलं जातं. विशेषतः आवळ्याचा उल्लेख आयुर्वेदामध्ये रसायन म्हणून आढळतो. त्यातील व्हिटॅमिन सी त्वचेला आतून ताकद देतं आणि फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या हानीपासून संरक्षण देतं. त्याचप्रमाणे हळदीतील कर्क्युमिन हे त्वचेतील सूजजनक प्रक्रियेला आळा घालून पेशींना पुन्हा तरतरीत बनवतं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याचं योग्य प्रमाणात सेवन. शरीरात पाण्याची कमतरता झाली की त्वचा कोरडी पडते, ताण कमी होतो आणि सुरकुत्या लवकर दिसू लागतात. म्हणून रोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी पिणं आवश्यक आहे. इथे गरम किंवा कोमट पाणी घेतलं तर पचन सुधारतं आणि त्वचेची स्वच्छता आतून होते. आयुर्वेदामध्ये याला उदकपान म्हटलं आहे आणि ते निरोगी आणि ओलसर आणि टवटवीत त्वचेसाठी मूलभूत घटक मानलं जातं. त्यामुळे महागड्या SkinCare प्रोडक्ट्सपेक्षा आहार आणि पाण्याची ही साधी पण प्रभावी सवय अंगीकारणं जास्त फायदेशीर ठरतं. मित्रांनो, आता झोपेच्या महत्त्वाकडे वळूया. खरं तर रात्रीची गाढ झोप ही आपल्या त्वचेसाठी जणू नैसर्गिक औषधच आहे. आपण झोपेत असताना शरीरातल्या पेशींची दुरुस्ती होते, हार्मोन संतुलित होतात आणि दिवसभराचा थकवा कमी होतो. जर ही झोप अपुरी राहिली तर त्याचा परिणाम सगळ्यात आधी चेहऱ्यावरती दिसतो. डोळ्याखाली काळे वर्तुळे तयार होतात, त्वचा निस्तेज होते आणि हळूहळू तिच्यातला तजेला कमी होऊ लागतो. सतत झोपेची कमतरता राहिली तर सुरकुत्याही लवकर उमटायला लागतात. म्हणून दररोज सात ते आठ तासांची झोप ही केवळ आरामासाठी नसून त्वचेचं तारुण्य टिकवण्यासाठी देखील आवश्यक आहे. मित्रांनो, झोपेसोबतच बाहेरून त्वचेची निगा राखणंही तितकंच गरजेचं आहे. आयुर्वेदात यासाठी अनेक प्रभावी उपाय सुचवलेले आहे. नस्यक्रिया म्हणजे नाकात औषधी तूप किंवा तेल टाकणं, ज्यामुळे चेहऱ्याचा कोरडेपणा कमी होतो आणि त्वचेला पोषण मिळतं. त्याचप्रमाणे कुकुमादी तेल हे तर आयुर्वेदामध्ये विशेष प्रसिद्ध मानलं जातं. हे तेल त्वचेला नैसर्गिक तजेला देतं आणि सुरकुत्या कमी करण्यास मदत करतं. घरच्या घरी सोपा आणि सहज करण्याजोगा उपाय म्हणजे बदामाचं किंवा नारळाचं तेल. रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर हलक्या हातानं मालिश करणं, त्यामुळे रक्तभिसरण सुधारतं, त्वचेचा ताण टिकून राहतो आणि चेहरा अधिक काळ तरुण दिसतो. म्हणजेच आतली काळजी आणि बाहेरून केलेली योग्य निगा या दोन्हीचा संगम खऱ्या अर्थाने सौंदर्याचं रहस्य आहे. मित्रांनो, त्वचेवरील सुरकुत्या टाळायच्या असतील तर फक्त तेल किंवा क्रीम वापरणं पुरेसे नाही. त्वचेला आतून जागं करणं, रक्तभिसरण सुधारणं आणि पेशींना नवी ऊर्जा देणं हेही तितकं गरजेचं आहे. यासाठी चेहऱ्याचा नियमित मसाज खूप उपयोगी ठरतो. हलक्या हाताने केलेला मसाज त्वचेतलं रक्तभिसरण सुधारतो, ज्यामुळे कोलेजनचं नैसर्गिक उत्पादन वाढतं आणि त्वचेला पुन्हा तजेलापणा वाढतो. मसाजमुळे त्वचेचा सैलपणा कमी होतो आणि चेहरा दीर्घकाळ घट्ट व तरुण दिसतो. मित्रांनो, यासोबत योग आणि प्राणायाम हे सुद्धा त्वचेच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. अनुलोम विलोम, कपालभाती, भ्रामरी हे प्राणायाम केल्याने शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो. ऑक्सिजन पेशींना नवी ऊर्जा देते, त्यामुळे त्वचा निरोगी, लवचिक आणि तजेलदार दिसते. जेव्हा मन शांत आणि श्वास सुसंगत असतो तेव्हा त्याचा थेट परिणाम चेहऱ्यावरच्या तेजात सुद्धा दिसत असतो. याशिवाय घरच्या घरी काही सोपे उपाय आपल्याला करता येईल. दुधामध्ये मध, हळद मिसळून लावल्यास त्वचेचा थकवा दूर होतो आणि नैसर्गिक चमक दिसते. काकडीचा रस चेहऱ्यावर लावल्याने थंडावा मिळतो, तर अलोवेरा जेल कोरडेपणा कमी करून त्वचेचं पोषण करते. आयुर्वेदामध्ये अलोवेरा म्हणजेच धूतकुमारी ही स्त्रियांसाठी अमृतासारखी औषधी मानली जाते, कारण ती त्वचेला आतून बळकट करते आणि वार्धक्याचा वेग कमी करते. म्हणजेच साधे, नैसर्गिक आणि आयुर्वेदावर आधारित उपाय अंगीकारले तर सुरकुत्या उशिरा येतात आणि सौंदर्य बराच काळ टिकून राहतं. पण एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, सुरकुत्या टाळायच्या असतील तर तणावावर नियंत्रण मिळवणे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, कारण सततचा तणाव शरीरातील कॉर्टिसोल नावाचा हार्मोन वाढवतो, ज्यामुळे त्वचेत कोलेजन जलद नष्ट होतं. म्हणून रोज थोडा वेळ ध्यानधारणा, वाचन किंवा छंदासाठी काढा. मित्रांनो, सुरकुत्या टाळायच्यासाठी महागड्या क्रीम्स किंवा कॉस्मेटिक उपचारांवरती अवलंबून राहण्यापेक्षा आपल्या दैनंदिन जीवनशैलीत बदल करणे जास्त उपयोगी आहे. योग्य आहार, भरपूर पाणी, पुरेशी झोप, योग, प्राणायाम, आयुर्वेदिक तेल आणि घरगुती उपाय यांचा एकत्रित परिणाम आतून त्वचेला बळकट करतो आणि तरुणपणेचा तजेला दीर्घकाळ टिकवतो. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.